एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचा मुंबईत धडक मोर्चा होणार आहे या मोर्चाच्या नियोजनासाठी मराठा योद्धा मनोज हजारांगे पाटील यांनी मिरझामध्ये जिल्ह्यातील मराठा समाजांची बैठक घेतली यावेळी मराठा समाजातल्या नेत्यांची कार्यकर्त्यांशी मनोज हजारांगे पाटील यांनी संवाद साधत पश्चिम महाराष्ट्रातले मराठी एकत्र होत नाहीत असं सांगितलं जात त्यामुळे कोणाचं ऐकू नका आणि आपल्या लेकराबाळांचे वाटोय करू नका आरक्षणासाठी ताकद लावा लाखोंच्या संख्येने सांगली जिल्ह्यातील मराठा बांधवांनी मुंबईतल्या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं पाहुयात मनोजरांगे पाटील नेमकं काय म्हणाले माहीत नाही लोक म्हणतात म्हणून मी तुम्हाला म्हणते हे म्हणतायत की सवाल दुसरा नाही तर आपण आपल्या शक्ती किती आहे ही बघितले नाही म्हणून लोकांचं बागलं त्यांनी साधून घेतलं मी तुम्हाला मुलगा म्हणून खवळतो समजत लेकरू म्हणून खावत आणि आपल्या त्या आपल्या गाफीलपणाचा फायदा आपल्या विचार आपली शक्ती लांब नाही तो नाही आपल्या सारखा बलवान समाज दुसरा नाही तर आपण आपल्या शक्ती किती ही बघितली आहे म्हणून लोकांचं बागलं त्यांनी साधून घेतलं मी तुम्हाला मुलगा म्हणून खवळतो समाजाचे लेबर म्हणून खवळतो आपल्याला कुठेतरी बदलाव लागणार म्हणासारखं वावरून समाजाचं नुकसान म्हणून असं वावरून नाही चालणार आपल्याला आपण शेतकरी आहेत आपण देशमुख आहेत आपण पाठी घेत गडीवर आहे गडीच्या खालचा आहे गडीच्या वरचा आहे वाड्यात राहणार आहे गावात राहणार आहे बागायत आहे जमीनदार आहे तुला दिलेली आहे असं आमच्या माझ्या समाजाला मुलगा म्हणून माझं अंतर कर्तव्य ते सांगायसाठी आलं ऐकायचं आहे का नाही कमी आवं आहे त्यावेळेस अध्यब देशबांचे आणि ह्या म्हणले त्यावेळेस मला एका माझे अंतरानं अंगरवर देऊन सांगितलं त्यांच्या दारावरती मोठच्या काळ लोकांमध्ये आम्ही